दोन हजार चौदा पंधरामध्ये दोन हजार दहा ते दोन हजार पंधरा पर्यंत तत्कालीन महाराष्ट्र शासनाकडून महावितरण वीज महावितरण आपल्या दारी ही योजना राबवली गेली. त्या योजनेमध्ये शेतकऱ्यांना केबलद्वारे कनेक्शन देण्यात आले. कुठलंही पोल, तार म्हणजे असं इन्फ्रास्ट्रक्चर जे लागतं तशी सुविधा देण्यात आली नाही.
दहावी लक्षवेधीचं उत्तर कुठे आहे? दहावी.
आज दहा बारा वर्षापासून हे शेतकरी देशभरात लाखो शे राज्यभरात लाखो शेतकरी या सुविधापासून वंचित आहेत. ह्याच्यामुळं वारंवार पीक नुकसान होतं, पशुहानी होती, मनुष्यहानी व्हायची शक्यता आहे.
हे बाकी जे आहे माझ्याकडे.
आणि या व्यतिरिक्त त्या शेतकऱ्यांसाठी रोहित्र जळणे, मोटारी जळणे वारंवार शेतकऱ्यांना त्रास होतो.
दहावीचे उत्तर द्या.
मागील दहा बारा वर्षापासून हे शेतकरी या सुविधांपासून वंचित आहेत. मला माननीय मंत्री महोदयांना स्पेसिफिक प्रश्न आहे, दहा बारा वर्ष आपल्या शासनाची योजना आणि ह्या योजनेच्या नंतर जेवढ्या लोकांनी कनेक्शन घेतले त्या कनेक्शन घेतल्यानंतर सगळ्या सुविधा सोयी सुविधा आपण पुरवले. स्पेसिफिक ह्याच योजनेतल्या शेतकऱ्यांना आपण सुविधा पुरवलेल्या नाही आहेत.
प्रश्न विचारा.
ह्यांच्या बाबतीत आपलं नेमकं धोरण काय आहे, किती दिवस ह्या शेतकऱ्यांना या सोयींपासून वंचित ठेवणार आहोत आणि आपण येणाऱ्या किती काळात त्यांना सोयी सुविधा पुरवणार आहोत?
हे घे पाटील.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य सचिन कल्याण शेट्टीजींनी जी लक्षवेधी लावलेली आहे, त्या लक्षवेधी की दोन हजार दहा ते चौदा महावितरण आपल्या दारी अंतर्गत राज्यभरामध्ये एक लाख एकोणतीस हजार सहाशे चोपन्न पूर्ण शे ग्राहक आहेत आणि त्यापैकी बावीस हजार दोनशे पासष्ट ग्राहकांना जोडणी देण्यात आलेली आहे. आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा अक्कलकोट तालुक्यामध्ये तीनशे त्रेपन्न शेतकरी आहेत. त्यांनी जो नंतर आपण एक कृषी पंप वीज जोडणी धोरण दोन हजार वीस अंतर्गत त्यांनी मागणी केली नव्हती म्हणून ते राहिलेले आहेत.
बारापासून उत्तर कुठे? बारापासून
तरी सुद्धा आर डी एस एस जिल्हा नियोजनमधून किंवा आता निरंतर योजनेअंतर्गत ह्या सगळ्या शेतकऱ्यांना सर्व सुविधा पुरवण्याचं शासन तपासणी करत आहे.
अध्यक्ष महोदय, माझा मुळात मंत्री महोदयांना प्रश्न होता की कृषी पंप वीज जोडणी धोरण दोन हजार वीस मध्ये शेतकऱ्यांकडून स्वखर्चाने ते सुविधा उपलब्ध करून घेणे, नंतर बिलातून ते कपात करणे अशी योजना आहे. एवढे पैसे भरणे शेतकऱ्यांना शक्य नाही. दहा बारा वर्ष ते लोक वाट बघतायत, त्रासात आहेत. अजून आपण इफ्स अँड बट्सवर जर बोलत असेल तर हे शेतकऱ्यांसाठी अन्यायच आहे. मंत्री महोदयांनी स्पेसिफिक किती दिवसामध्ये ह्याच्यावर निर्णय घ्याल R D S S D P C मध्ये, मग तशा सूचना द्याल का तुम्ही, किती दिवसात ते करणार आपण?
प्रश्न विचारा. प्रश्न.
अध्यक्ष महोदय, तशा सूचना आपण देऊ आणि लवकरात लवकर ह्या शेतकऱ्यांना सगळ्या जोडणी देण्यात येईल अशा सदस्यांना मी आश्वासित करते.